नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, कोल्हापूर.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
कोल्हापूर जिल्ह्याचे नवनियुक्त पोलीस अधीक्षक योगेश गुप्ता यांनी स्वीकारला पदभार. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित हे 26 मे 2023 पासून पोलीस अधीक्षक म्हणून कार्यरत होते. 5 मे रोजी महाराष्ट्र पोलीस दलाच्या बदल्या जाहीर करण्यात आल्या होत्या. यामध्ये कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांची मुंबई ठाणे या ठिकाणी शहर पोलीस उपायुक्तपदी नियुक्ती झाली आणि कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश गुप्ता यांची नियुक्ती करण्यात आली. आजपासून नवनियुक्त पोलीस अधीक्षक म्हणून योगेश गुप्ता यांनी कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक पदाचा पदभार स्वीकारला. यावेळी नवनियुक्त पोलीस अधीक्षक योगेश गुप्ता म्हणाले,
आज रोजी आम्ही चार्ज घेतलेला आहे. मागे महेंद्र पंडित साहेबाकडे चार्ज होता, त्याने खूप चांगला काम केलेलं आहे. निर्भय पथकमध्ये पण चांगली कामगिरी झालेली आहे. सायबरचे गुन्हे असतील, गुन्हे निर्गती असतील, खूप चांगल्याप्रमाणे काम केलेलं आहे. आता पुढचा तोच मोमेंटम आम्ही कायम ठेवू अशी अपेक्षा आहे आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा कुठलाच प्रश्न निर्माण होणार नाही त्या पद्धतीने काम करणे. आपल्या माध्यमाने एक आवाहन करतो की तरुण मुले, कोणाला काहीही अडचण असेल, इव्हटीजिंगचा असेल, काही मुद्दा असेल तर 24 तास पोलीस तुमच्या पाठीमागे उभे आहे. तुम्ही बिनधास्त पोलीस स्टेशनला अप्रोच करा, आमच्याकडे या, आम्ही पूर्णपणे तुमच्या ते प्रश्न सोडण्याचा प्रयत्न करू, प्रश्न सोडू. आणि सायबरच्या गुन्ह्याबद्दल पण बरेचसे लोकांना काय वाटतात की सायबरचा गुन्हा कुठेतरी आमची चूकमुळे झालेला आहे, तर ते पण आवाहन करतो की कोणाची चूक असू द्या, तुम्ही एक विक्टिम म्हणून आमच्याकडे या, नक्की आम्ही पाठपुरावा करू आणि कायद्याप्रमाणे कारवाई करू.
पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्यासारखंच आम्हीही सायबर गुन्ह्यांवर चांगल्या प्रकारे काम करू, असं प्रतिपादन नवनियुक्त पोलीस अधीक्षक योगेश गुप्ता यांनी केलं. MAZA MAHARASHTRA NEWS, कोल्हापूर.